माझ्या आयुष्यात मी जेवढा वेळ दिला आहे त्यात मी काय मिळवलं मी निवडणूक जिंकलो हे सत्य आहे लोक कशाकडे बघून मत देत आहेत हे कळत नाही भ्रष्टाचार करायचा असेल तर भ्रष्टाचार करू लोकांनी मतांच्या माध्यमातून दिलेली पोचपावती पो ही चुटुरकीसारखी मिळालेल्या मतांवर नाराजी व्यक्त केली आहे पराभवाचा वचपा काढला नाही फक्त मला पटत नाही ते मी करत नाही मी पहिल्या तीन महिन्यात राजीनामा दिला होता तसेच शंभूराज देसाई धैर्यशील पाटील मनोज गोरपडे शिवेंदर राजे आणि महेश शिंदे यांचे उदयराजे भोसले यांनी आभार मानले आहे आता प्रतिक्रिया आता काय अंदाज घ्यायचा राहिला मला सर कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक पण जिंकली त्यामुळे मी आज नाही थोडस मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळपर्यंत सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं हो डोळ्यात पाणी आलं तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याच नेमकं का कारण काय लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत मग पैसेच पाहिजे असते ना पैसेच कमवण शिव्या द्यायच्या शिव्या देऊन भ्रष्टाचार करायचं भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो त्याला अशी कि चुर्की पोच पावती मिळत असत ठीक आहे म्हणजे जे मताधिक आपल्याला त्याच्यामध्ये नॉट मला पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा काढले फक्त एकच मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखव मी तो तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असू नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केलंय ना त्यांना सलूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यांचं इकडं

आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका